नमस्कार, मी केरन मार्गदर्शक उमेश सावंत. आज आपण माळशिरस या ठिकाणी आलेलो आहे. तर तिथील शेतकऱ्यांनी आपल्या शेवगा ह्या पिकासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं, तर ते घेतल्यानंतर त्यांना काय फायदा झाला हे थोडक्यात त्यांच्याकडनं समजून घेऊ. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा.
किशोर अंकुश जाधव,
आवाज थोडा मोठा होता, पुढे या ना.
राहणार जाधववाडी, तालुका माळशिरस.
तुम्ही जे शेवग्याच्या पिकासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं त्यास काय फायदा झाला तुम्हाला?
पांढरी मुळी चांगली चालायला लागली आणि सेटिंगच्या वेळेस वापरलेलं ते सेटिंगचं प्रमाण वाढलं.
म्हणजे सेटिंगच्या वेळेस चालू झालं, म्हणजे आपण सोडलं होतं त्याच्यामुळे सेटिंग चांगल्या पद्धतीने झाले आणि क्वालिटीमध्ये
हां, सोडलेलं. हां. हां, ग्लेजिंग चांगलं राहिलं थोडं, चकाकी चांगली राहिली.
चांगलं राहिलं ना. ओके, त्याच्यामुळं माल मार्केटला कसा गेला बरं?
मार्केटमध्ये बऱ्यापैकी चालला थोडा.
आणि तुम्ही म्हणत होते एक्सपोर्ट पण माल निघाला ना, म्हणजे एक्सपोर्टला ही बाग गेली पूर्ण.
हां, एक्सपोर्टला गेला आहे माल.
तर तुमच्याबरोबर जे काही लागवडी झाल्या होत्या, म्हणजे धरला होता बार त्यांनी शेवग्याचा, तर त्यांच्या तुलनेत आणि तुमच्या ह्या तुलनेत किती फरक झाला बरं?
तुलनेत बराच फरक आहे.
म्हणजे त्या बागा सबसेल, म्हणजे आता हे वातावरण खूप खराब आहे, त्या वातावरणामुळे पूर्ण फेल गेल्या,
हां, काय काय फेल केले.
काय काय फेल गेल्या. आणि आपला मग सगळ्यांच्या दृष्टिकोनातून माल कसा निघाला?
माल चांगला निघाला आहे.
चांगला निघाला. तर तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
हो, समाधान.
धन्यवाद सर.